Dhananjay Munde मागचे काही दिवस सतत स्क्रीनवर दिसणारं नाव. अजित पवारांच्या मृत्यूची बातमी समजल्यानंतर हमसून हमसून रडणारे धनंजय मुंडे अजित पवारांच्या अंतिम संस्कारावेळी पार्थ पवार आणि जय पवार यांच्यासोबत सतत उभे राहिले, पण त्यानंतर ते बैठकांमध्ये दिसायला लागले. वर्षा निवासस्थानी झालेल्या फडणवीसांसोबतच्या भेटीला धनंजय मुंडे होते. सुनेत्रा पवार विधानभवनात आल्या तेव्हा त्यांना पक्ष कार्यालयात घेऊन जाताना सोबत मुंडे होते. सुनेत्रा पवारांची विधिमंडळ गटनेतेपदी निवड झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांकडे पत्र द्यायला जे राष्ट्रवादीचे नेते गेले त्यांच्यामध्येही धनंजय मुंडे होतेच. थोडक्यात धनंजय मुंडे सगळीकडे दिसतायत आणि सगळीकडे चर्चा आहे ती धनंजय मुंडे यांचं मंत्रिमंडळात कमबॅक होणार का याची. पण खरंच असं होऊ शकतं का? धनंजय मुंडेंच्या कमबॅकच्या चर्चा का वाढल्यात पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. कमबॅकची चर्चा करण्याआधी सगळ्यात आधी बघावं लागतं धनंजय मुंडे बाजूला का झाले होते. तर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात महायुतीची सत्ता येणार हे नक्की झालं. मंत्रिमंडळासाठी नावं ठरत होती तेव्हा अजित पवार धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळात घेण्यासाठी फारसे उत्सुक नसल्याची चर्चा झाली. धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळात घेण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी मध्यस्थी केल्याचं बोललं गेलं आणि शेवटच्या क्षणी मुंडे मंत्रिमंडळात आले. त्यानंतर संतोष देशमुख प्रकरणात देशमुखांना मारहाण झाल्याचे भीषण फोटो समोर आले आणि धनंजय मुंडेंना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर माणिकराव कोकाटे यांचं मंत्रिपद गेलं तेव्हा धनंजय मुंडे पुन्हा मंत्रिमंडळात येतील असं बोललं गेलं, पण अजित पवारांनी कोकाटेंचं खातं आपल्याकडे घेत धनंजय मुंडेंना लांबच ठेवलं. अजित पवार बीडचे पालकमंत्री होते. अजित पवारांनी कोकाटेंची खाती आपल्याकडे घेतली होती. साहजिकच मुंडेंना असलेली स्पेस संपुष्टात आली होती. पण आता सुनेत्रा पवारांनी राज्याच्या उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं नेतृत्व त्यांच्या हातात आहे आणि अशातच धनंजय मुंडे यांच्या कमबॅकच्या चर्चा वाढल्या आहेत. याचं पहिलं कारण म्हणजे भाजप राष्ट्रवादीमधला दुवा. सुनेत्रा पवार शुक्रवारी रात्री मुंबईच्या दिशेनं रवाना झाल्या. त्यानंतर शनिवारी सकाळी बातमी आली की सुनेत्रा पवार यांनी शपथविधीबद्दल पवार कुटुंबियांशी, विशेषतः शरद पवारांशी कोणतीही चर्चा केलेली नाही. मग सुनेत्रा पवार यांची चर्चा कुणासोबत झाली होती? तर राष्ट्रवादीच्या कोर ग्रुपमधल्या नेत्यांशी, praful patel, sunil tatkare, छगन भुजबळ आणि धनंजय मुंडे यांच्याशी. ज्या नेत्यांनी शुक्रवारी दुपारी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली होती अशा नेत्यांशी. साहजिकच राष्ट्रवादीच्या अंतर्गत निर्णयात असलेला भाजप नेतृत्वाचा आणि त्यातही देवेंद्र फडणवीसांचा वाटा चर्चेत आहे. काही मराठी वर्तमानपत्रांनी तर राष्ट्रवादीची सूत्रे भाजपच्या हाती अशा हेडलाईन्स सुद्धा दिल्या आहेत. त्यामुळे सत्तेचा समतोल राखताना आणि सगळी वाटचाल पार पाडताना भाजपशी आणि त्यातही फडणवीसांशी चांगले संबंध असणारा नेता राष्ट्रवादीच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. हा संवादाचा आणि समतोलाचा दुवा म्हणून धनंजय मुंडे यांचं मंत्रिमंडळात कमबॅक होऊ शकतं.
धनंजय मुंडेंच्या कमबॅकच्या चर्चा होण्याचं दुसरं कारण राष्ट्रवादीच्या कोर ग्रुपमधलं स्थान. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये अजित पवारांनी राष्ट्रवादीच्या कोर ग्रुपची घोषणा केली, ज्यात अजित पवार, praful patel, sunil tatkare, छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील, हसन मुश्रीफ आणि धनंजय मुंडे यांचा समावेश आहे. अजित पवारांच्या पश्चात पक्षामध्ये या कोर ग्रुपचं महत्त्व वाढलेलं आहे. praful patel दिल्लीच्या राजकारणात ॲक्टिव्ह आहेत, तटकरे प्रदेशाध्यक्ष आहेत, तर मुश्रीफ आणि भुजबळ मंत्री आहेत. वळसे पाटील तब्येतीच्या मुद्द्यामुळे ॲक्टिव्ह नाहीत, त्यामुळे कोर ग्रुपमध्ये असूनही मंत्रिपदावर नसलेले मुंडे एकटेच आहेत. पक्षाचं नेतृत्व सुनेत्रा पवार यांच्याकडे गेलं तरी पक्षाच्या एकूण कारभारात कोर ग्रुपची ताकद वाढत असल्यानं धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळात स्थान मिळू शकतं. यात त्यांच्या अनुभवाचा आणि खातेवाटपात होऊ शकणाऱ्या संभाव्य बदलांचा रोल मोठा ठरू शकतो. धनंजय मुंडेंच्या कमबॅकची चर्चा होण्याचं तिसरं कारण ओबीसी राजकारण. मराठा आरक्षणाच्या आंदोलनावेळी अजित पवारांनी घेतलेली अलिप्त भूमिका चर्चेत आली होती. त्यात छगन भुजबळ यांनी घेतलेल्या भूमिकेमुळे मराठा मतं राष्ट्रवादीपासून दुरावली गेली. याचा फटका महायुतीला सुद्धा बसला होता. पण विधानसभा निवडणुकीत मायक्रो ओबीसी मतं एकत्र करत महायुतीने खास करून भाजपने विजय मिळवला. पण भुजबळांना आधी मंत्रिमंडळात न दिलेलं स्थान, त्यानंतर धनंजय मुंडेंचा घेतलेला राजीनामा यामुळे ओबीसी मतं राष्ट्रवादीपासून लांब राहिल्याची चर्चा झाली. त्यामुळे आता तटकरे, भुजबळ यांच्यासोबतच धनंजय मुंडे सुद्धा ओबीसी नेते म्हणून राज्याच्या राजकारणात आणि पर्यायाने मंत्रिमंडळात कमबॅक करू शकतात. अजित पवारांच्या सहानुभूतीमुळे मराठा मतं राष्ट्रवादीकडे येऊ शकतात, पण ओबीसी समाजाची नाराजी दूर करत मायक्रो लेवलला ओबीसी समाज आपल्यासोबत जोडून घेण्यासाठी राष्ट्रवादीला धनंजय मुंडे महत्त्वाचे ठरू शकतात. धनंजय मुंडेंच्या कमबॅकची चर्चा होण्याचं चौथं कारण विलिनीकरणाच्या थंडावलेल्या चर्चा. माणिकराव कोकाटे यांचं मंत्रिपद गेल्यानंतर धनंजय मुंडे यांची पुन्हा मंत्रिमंडळात वर्णी लागल्याची चर्चा सुरू झाली. तेव्हा शरद पवारांच्या राष्ट्रवादीतल्या नेत्यांनी, प्रामुख्याने सुप्रिया सुळे यांनी धनंजय मुंडेंच्या नावाला जोरदार विरोध केला. सुप्रिया सुळेंनी मुंडेंना मंत्रिपद दिलं तर उपोषण करू असा इशारा सुद्धा दिला होता. मागच्या काही दिवसांपासून दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. आता जर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या असत्या तर धनंजय मुंडेंचा मंत्रिपदाचा मार्ग आणखी कठीण झाला असता. पण आता सुनेत्रा पवार यांच्या हातात पक्षाची पूर्ण सूत्र जातील याचीच शक्यता जास्त आहे. त्यामुळे साहजिकच दोन्ही राष्ट्रवादी एकत्र होऊन शरद पवार, सुप्रिया सुळे यांनी राष्ट्रवादीचं नेतृत्व म्हणून पुढे येण्याची शक्यता धूसर झाली आहे. त्यामुळे साहजिकच धनंजय मुंडेंना कमबॅकची संधी याच निमित्ताने मिळू शकते. पण वाल्मिक कराडशी असलेल्या संबंधांवरून झालेली अडचण, त्यावरून सहन करावा लागलेला रोष आणि महायुतीतला अंतर्गत विरोध या सगळ्या पातळ्यांवर धनंजय मुंडे यांचं कमबॅक प्रत्यक्षात येऊ शकतं का हा प्रश्न सुद्धा आहेच. तुम्हाला काय वाटतं, धनंजय मुंडे मंत्रिमंडळात कमबॅक करू शकतील का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.